ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. एकतीस वाहन चालकावर केली दंडात्मक कारवाई. जिल्ह्यात अवैध वाहतूक करणे व वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकावर दंडात्मक कारवाई केली जात आहे. दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी अशा तीस वाहन चालकावर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली दंडात्मक कारवाईची मोहीम हाती घेण्यात आली आहे. एकतीस ऑगस्ट रोजी अशा तीस वाहन चालकावर दंडात्मक कारवाई करण्यात आली असून वाहन चालकाकडून बासष्ट हजार नऊशे रुपयाचा दंड वसूल करण्यात आला आहे. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.